नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. म्हणजे आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या आठव्या म्हणजे वृश्चिक राशीच्या एप्रिल 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण माहिती घेत आहोत. हे राशी भविष्य चंद्र राशीनुसार माहिती करतो आहे हे आपण नेहमीच सांगतो. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, आंतरदशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार आणि त्यानुसारच दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात हे विसरून कधीच चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे जाणवतात, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता आपल्या महिन्याचं परिपूर्ण नियोजन या संपूर्ण व्हिडिओची माहिती घेऊन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा शेवटपर्यंत. या महिन्यातला दुसरा पंधरवडा आपल्या राशीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. हा महिना आपल्या राशीच्या जातकांसाठी असणारे अत्यंत महत्त्वपूर्ण शुभ आणि अशुभ अशा दोन्ही कारणांसाठी, तेव्हा व्हिडिओ अवश्य संपूर्ण पहा, काय आहे शुभ आणि काय आहे अशुभ. सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊया आपल्या आरोग्याविषयी. 23 एप्रिल पर्यंत शनी आणि मंगळ या ग्रहांची युती आपल्या चतुर्थ स्थानामध्ये झालेली असल्यामुळे आपल्याला सांभाळायचे आहेत हाडांचे आजार, वातविकार आणि शरीरातील गुप्त इंद्रियांचे आजार जसे की मूळव्याधीसारखे आजार, किडनी, लघवीच्या जागेच्या संदर्भातला आजार पण. तर महिलांना मासिक धर्म आणि गर्भाशयाच्या तक्रारी सांभाळायच्या आहे. शनिग्रह वातदोष, <coughs> वायुविकृती, सांध्यांचे, हाडांच्या आजारांचा कारक ग्रह असून शनी आणि मंगळ एकत्र आले असता स्किन इन्फेक्शन, ॲलर्जी, मांसपेशींमधला खिचाव, रक्तदोष, ब्लड प्रेशर याचा प्रभाव आजाराच्या संदर्भात आरोग्यावरती वाढताना दिसतो, म्हणून काळजी घ्यायची. तसेच ज्यांना आधीपासून श्वसनाचे <coughs> आजार आहेत त्यांनी अवश्य जास्त काळजी घ्या. अवश्य मंडळी, आपल्या आजारांच्या ह्या सगळ्या लक्षणावरती आपण बारीक लक्ष ठेवलं तर काळजी करण्याचं कारण नाही. योग्य रीती डॉक्टरांचा सल्ला घ्या, पथ्यपाणी व्यवस्थित सांभाळा. असं असलं तरी हा मंगळ आणि शनी चतुर्थ स्थानातील जो युती योग आहे तो आपल्याला भूमी, भवन, वाहन यांच्या प्राप्तीसाठी शुभ समजला जातो. तेव्हा अशा काही गोष्टींच्या खरेदीच्या विचारामध्ये असाल तर अवश्य या महिन्यात आपण कामाला लागू शकता त्या दृष्टिकोनातून. तसेच बांधकामाची जमीन, शेती, शेतजमीन, नवीन घर यांच्या खरेदी आणि गुंतवणुकीच्यासाठी खरेदी करण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्याला शुभ फलदायी असणार आहे.
पंचम स्थानामध्ये शुक्रग्रह मीन या त्याच्या उच्च राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे 24 एप्रिलपर्यंत, म्हणजे बऱ्यापैकी महिन्यासाठी. पंचम स्थाने विद्या अभ्यास, प्रेमसंबंध, संतान प्राप्ती यासाठी अभ्यासलं जातं. त्यामुळे साहजिकच विद्यार्थी वर्गाला हा महिना त्यांच्या मनासारख्या यशाच्या प्राप्तीचा राहणार आहे. जे विद्यार्थी विशेष करून कला, क्रीडा, वाणिज्य, हॉटेल व्यवसाय, फोटोग्राफी, मार्केटिंग, फायनान्स, त्याचप्रमाणे <coughs> फॅशन डिझायनिंग म्हणजे कलेचं क्षेत्र, इंटेरियर डिझायनिंग, ब्युटी पार्लर किंवा मीडिया, नाटक, सिनेमा, इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक अशा संदर्भातल्या असलेल्या विषयामध्ये, त्याच्यामध्ये अजून विषय येतात ते म्हणजे आर्किटेक्चर, लॉ, मेडिकल अशा विषयामध्ये जी मंडळी शिक्षण घेत आहेत विद्यार्थी, त्यांना हा काळ, हा महिना अत्यंत अनुकूल राहणार आहे यश संपादन करण्यासाठी. तर ज्यांचे या विषयामध्ये सध्या करिअर सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा अधिकच लाभाचा कालखंड हा महिना दाखवतोय आपल्या व्यवसाय आणि कार्यक्षेत्राच्या वाढीसाठी. ज्यांना नव्याने याच व्यवसायामध्ये पदार्पण करण्याची इच्छा आहे किंवा त्याप्रमाणे प्लॅनिंग केलेलं आहे त्यांनी सुद्धा अवश्य मुहूर्ताचा नारळ या महिन्यामध्ये वाढवायला हरकत नाही, मात्र योग्य सल्ला, मार्गदर्शन घेऊन आणि नियोजन करून. असं असलं तरी शुक्र ग्रहाबरोबर राहू ग्रह असल्यामुळे अति आत्मविश्वास मात्र ठेवून चालणार नाही. पूर्ण सावधानता ठेवूनच आपल्याला निर्णय <coughs> घ्यायचे आहे. बऱ्याचदा अशा ग्रहदशेमध्ये चुकीची माहिती देणारे, अवास्तव वाढवून सांगणारे जास्त मंडळी भेटतात, तेव्हा अशा लोकांपासून थोडं सावध राहून आपल्या कार्याचा आढावा, निर्णय आणि अंमलबजावणी आपल्याला करायला लागणार हे मात्र विसरू नका. यालाच भरीस भर म्हणून बुधग्रह वक्री होतोय आणि याच पंचम स्थानामध्ये मीन राशीमध्ये येतोय. पण मीन ही बुधग्रहासाठी मात्र नीच राशी आहे आणि एप्रिल 9 पासून तो बुधग्रह तिथे येतोय, जो ओळखला जातो बुद्धीचा आणि निर्णय क्षमतेचा ग्रह. तेव्हा अवश्य सावधानता ठेवा आणि चांगल्या शुभ परिणाम देणाऱ्या ग्रहयोगाचा लाभ सुद्धा घ्यायचा आहे आणि अशुभ स्थिती सुद्धा सांभाळायची. शुक्र ग्रहामुळे नवीन ओळखी होतील, परंतु याच राशीमध्ये नीच राशीत बुध ग्रहामुळे नवीन ओळखीच्या लोकांबरोबर लगेचच आपल्या व्यवहारातल्या, आपल्या जीवनातल्या महत्त्वाच्या गुप्त गोष्टी उघड करू नका. तसेच लगेच समोरच्या व्यक्तींच्या आहारी जाऊ नका. काही वेळेला वृश्चिक राशी ही कठोर जरी भासत असली तरी जलतत्वाची राशी असल्यामुळे समोरच्यावर भावनिक होऊन लगेच विश्वास ठेवते, इमोशनल होऊन, ज्यामुळे बऱ्याचदा व्यवहारामध्ये फसते. तेव्हा अवश्य ही फसगत टाळायची आहे. भावनिक होऊन निर्णय न घेता व्यवहारातली पारदर्शकता जाणून निर्णय घ्या. <coughs> नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना या महिन्यात आपल्या प्रयत्नांना वाढवायला हरकत नाही. गुरु, शुक्र आणि रवी या ग्रहांचं शुभ भ्रमण आपल्याला साथ देणारं राहील या संपूर्ण महिन्यामध्ये. परंतु बुधाचं अशुभ गोचर भ्रमण सुरू असल्यामुळे आपला जो इंटरव्ह्यू आहे त्याच्यामध्ये मात्र तयारी फार जोरकसपणे करूनच आपल्याला नोकरीसाठी जायचं आहे. तर ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांनी संपूर्ण माहिती घेऊनच नोकरीतील बदलाचा निर्णय घ्यायचा आहे. या काळामध्ये परदेशगमन संधी आली तर अवश्य घेऊ शकता. शुक्राचं शुभ भ्रमण जुनी उधारी, जुनी उसनवारी यांच्या वसुलीसाठी नियोजन करून केल्यास आर्थिक लाभ वाढेल आणि उत्पन्नामध्ये सुद्धा चांगली वाढ होईल. संततीचा निर्णय दाम्पत्य जीवनामध्ये घेण्यासाठी वेळ शुभ आहे, परंतु डॉक्टरी सल्ला घेतला तर अजून उत्तम राहील. आपल्या मुलांकडून ठेवलेल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्तीचा हा कालखंड मात्र आपला आनंद द्विगुणित करताना दिसेल. मुलांच्या विवाह कार्याच्या निमित्ताने वधूवर संशोधन पालक म्हणून जर करत असाल तर यश मिळण्याचा योग आहे. तर विवाह इच्छुक मंडळींना गुरु शुक्राची साथ उत्तम राहिल्यामुळे जोडीदाराचा शोध घ्यायला आणि शोध पूर्ण व्हायला सुद्धा हा महिना अनुकूलता दाखवतोय. मंडळी, येणारा मे, जून, जुलै हा महिना विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षणासाठी तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तसेच घर बांधणी आणि घर खरेदी यासाठी सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये काही अडचणी आहेत का, असल्या तर त्या कशा पद्धतीने दूर कराव्यात आणि नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे जे आपल्याला परिपूर्ण यश मिळवून द्यायला साथ देईल, यामध्ये कुंडलीशास्त्र कसं करतं बरं मदत आपल्याला, ह्या विषयीचे आपण व्हिडिओ केलेले आहेत प्रकाशित, त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ सुद्धा अवश्य अभ्यासा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य <coughs> आपण संपर्क साधू शकता. तसेच वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी वास्तूची रचना वास्तू नियमाप्रमाणे कशी करावी, ते कुठल्या वास्तूमध्ये किंवा बांधकामाच्या खरेदीमध्ये म्हणजे कुठला प्लॉट खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे, याविषयी सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आधी आपल्याला व्हाट्सअप करून माहिती घ्यायची आहे, कशा प्रकारे दिलं जातं मार्गदर्शन, आणि ही माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करू शकता. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन या संदर्भात घेऊ शकता. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतोच. चला जाऊया आपल्या गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये. या वेळात pharma, FMCG, finance, power, IT, chemical, infra, oil, steel, electronic आणि इंजिनिअरिंग ही क्षेत्र गुंतवणूक करण्यासाठी म्हणजे हे सेक्टर आपल्याला विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना उत्तम लाभाचाच राहणार आहे. त्यामुळे अवश्य अभ्यास वाढवून आणि करून आपण ट्रेडिंग करून फायदा मिळवू शकता. ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी सुद्धा हा महिना अवश्य पदार्पण करण्यासाठी निवडू शकता. त्याचप्रमाणे जोडीदाराच्या नावे नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना लाभाचा राहील. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर भ्रमणाची परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या राशीसाठी.
आपण हे मासिक राशी भविष्य जेव्हा ऐकतो किंवा हे सांगितलं जातं त्यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण जे असतं ते अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं मंडळी. कारण चंद्र एका राशीतून एका घरातून जो बदल करत असतो तो अत्यंत कमी दिवसाचा असतो. 2.25 दिवसाने चंद्र आपली राशी आणि घर बदलत असतो. त्यामुळे ह्या महिन्याच्या 30 दिवसांमध्ये ह्या सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून चंद्राचं गोचर भ्रमण होत असतं. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा आपल्या राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा मात्र या दिवसामध्ये ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार आपल्याला प्रचंड काळजी घ्यावी लागते आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण निर्णयाची सुद्धा. या महिन्यामध्ये हे जे 6वं 8वं भ्रमण आहे आपल्या चंद्र राशीला चंद्राचं, ते 9, 10, 13, 14, 15, 23, 24, 25 या तारखांना असल्यामुळे या काळामध्ये काही निर्णय घेताना फार सावधानता ठेवा आणि विशेष म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी जास्त घ्या. चंद्राचं शुभ भ्रमण <coughs> या महिन्यामध्ये 1 ते 8, 11, 12, 16 ते 22 आणि 26 ते 30 या तारखांना शुभ घरातून होत असल्यामुळे काही महत्त्वाचे आणि मौल्यवान गोष्टींच्या खरेदीसाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अवश्य आपण या तारखा अंमलामध्ये आणू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला रोज जो मंत्र म्हणायचा आहे ते म्हणजे रोज संकष्टनाशक गणपती स्तोत्र आणि हनुमान चालिसाचा पाठ मात्र अवश्य करा. तर ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. ही होती वृश्चिक राशीची या महिन्यातली माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. तसेच मंडळी, ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक आपल्याला भारतात कुठे असाल मागवायचं असेल तर आमचा कार्यालयाचा नंबर 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करून आपण हे पुस्तक मागवू शकता. अगदी याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तसेच आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर आधी व्हाट्सअप करा, त्याबद्दल संपूर्ण माहिती करून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, ही होती वृश्चिक राशीची एप्रिल महिन्यातली संपूर्ण माहिती. पुढच्या भागामध्ये गुरुग्रहाची राशी म्हणजे राशीचक्रातली 9वी धनु राशी एप्रिल महिन्यासाठी कशी असणार आहे त्याची माहिती घ्यायला विसरायचं नाही. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.